नमस्कार, Maitreyaमध्ये आपलं स्वागत आहे. UPSC clear करायचे किंवा आगामी MPSC descriptive तुम्हाला क्लिअर करायचे आहे तर एक गोष्ट कळली पाहिजे की कोणत्या बाबीमध्ये, कोणत्या सब्जेक्टमध्ये मी रिलेटिव्हली कमी इन्व्हेस्ट करून, कमी कमी गुंतवणूक करून, कमी वेळ देऊन जास्त रिटर्न साधू शकतो. याचा अर्थ काय की रिलेटिव्हली त्या विषयामध्ये कमी वेळ दिला, कमी एफर्ट दिले तरी सुद्धा रिटर्न जास्त मिळू शकतात. म्हणजे काय की एसे हा 250 मार्काचा टॉपिक आहे बघा, पण एसेला जितका आपण वेळ देतो त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त वेळ पॉलिटी, इकॉनॉमी यासारख्या विषयांना देतो. मुळात माझा एक ग्रहच असतो की बाकीच्या विषयांचा अभ्यास केला की एसेची मागणी पूर्ण होते, एसेची डिमांड फुलफिल करता येते. पण मागच्या काही वर्षांपासून, खास करून 2021 पासून UPSC जेव्हा फिलॉसॉफिकल एसे जास्त विचारायला सुरुवात केलेली आहे की म्हणूनच सगळेच टॉपिक फिलॉसॉफिकल UPSC विचारते, त्यावेळेला ते मार्कांमध्ये पण रिफ्लेक्ट होत आहे. UPSC is following policy of either high reward or either high punishment. तुम्हाला ते खूप चांगले मार्क तरी देत आहेत किंवा खूप बेकार मार्क देत आहेत. 50, 55, 60 याच्या दरम्यान पण बऱ्याच लोकांना 250 पैकी मार्क आहेत, हे लक्षात घ्या. हे का होतंय? कारण निबंधाची जी स्वतंत्र मागणी आहे ती ऍड्रेस करायला किंवा ती समजायला आपण कुठेतरी कमी पडतोय. ती समजण्यासाठी आणि इफेक्टिव्हली फिलॉसॉफिकल एसेला लिहिण्यासाठी आपण Maitreyaमध्ये ज्या एसे Batch घेत असतो त्यातली नवीन Batch 1 सप्टेंबरला आपण स्पेसिफिकली फक्त एसे या 250 मार्काच्या विषयासाठी लॉन्च करत आहोत. या बॅचचं फीचर किंवा या बॅचचं स्ट्रक्चरल स्वरूप कसं असेल तर याच्यामध्ये आठवड्याला 2 लेक्चर्स असतील. एक डिस्क्रिप्टिव्ह म्हणजे बेसिकली एसेची डिमांड समजून घेणं, एसे रिलेटेड कोणत्या प्रकारचा कंटेंट यूज करायला पाहिजे अशा स्वरूपाचा असेल. दुसरं तुम्ही लिहिलेल्या एसेवरती डिस्कशनच्या स्वरूपामध्ये असेल की त्या टॉपिकमध्ये काय अपेक्षित होतं, या टॉपिकला कसं डिकोड करायला पाहिजे होतं, त्या टॉपिकमध्ये फ्लो कसा मेंटेन करता आला असता. मुळात एसेसाठी त्या टॉपिकसाठी आवश्यक असलेली विचार करण्याची प्रक्रिया कशा पद्धतीने करायला पाहिजे होती. 2 लेक्चर आणि टेस्ट अशा स्वरूपामध्ये या बॅचचं स्वरूप असेल. So test series batch along with lectures असं याला तुम्ही पकडू शकता. जसं म्हटलंय वैशिष्ट्यांमध्ये काय आहे, निबंध विषयाची मागणी आपल्याला समजून घ्यायची, डिमांड, फिलॉसॉफिकल एसे लिहिण्याचं जे स्किल आहे ते एनहान्स करायचं आहे, थॉट प्रोसेसवरती एम्फेसिस असेल आपलं आणि त्याच्यामध्ये मॉक टेस्ट असतील. पण या सगळ्यांमध्ये एक महत्वाचं वैशिष्ट्य असेल ते म्हणजे तुमच्या बाकीच्या अभ्यासाला वेळ देता देताच एसे रिलेटेड काम कसं करायचं हे तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे या बॅचमधून समजेल. म्हणजे मी आजूबाजूला जे बघतो, माझ्या इतर पुस्तकांमध्ये जे आहे तेच एसेसाठी वेगळ्या पद्धतीने कशा प्रकारे वापरता येईल, एसेचं मटेरियल कसं शोधता येईल हे सुद्धा तुम्हाला समजत जाईल. सो हाय रिवॉर्ड जर मला पाहिजे आणि बाकीच्यांपेक्षा तो एक्स्ट्रा माझ्या मार्कांमध्ये मला तो मार्जिन पाहिजे, तर ही Batch निश्चित जॉईन करा 1 सप्टेंबरपासून. 31 ऑगस्ट ही Admissionची लास्ट डेट आपण ठेवलेली आहे. यातला स्पेसिफिक रिझन आहे ते म्हणजे जी मुलं Admission घेणार आहेत त्यांच्यावरती स्पेसिफिकली 1 सप्टेंबरपासून आपण काही स्ट्रक्चरल वेनी सुरुवात करणार आहोत. बेसिकली 1 सप्टेंबरला इंडिव्हिज्युअली त्यांना आपण एक टॉपिक लिहायला देऊन त्याच्यानंतर इंडिव्हिज्युअली मी त्यांच्याशी पर्सनली बोलणार आहे की तुम्ही एसेच्या बाबतीमध्ये आत्ता कोणत्या लेवलला आहात आणि आपल्याला कशा प्रकारे प्रोसीड करावं लागेल. तो जरी Batchमध्ये एकत्र विचार आपण करणार असलो तरी हा कस्टमाइज अप्रोच असेल, त्याच्यामुळे त्याच्या आधीच आम्हाला या मुलांची पार्श्वभूमी किंवा त्या मुलांबद्दलची माहिती Admissionच्या मार्फत कन्फर्म असणं अपेक्षित आहे, म्हणून ती तारीख दिलेली आहे 31 ऑगस्ट. जर तुम्हाला खरंच अपेक्षा असेल की ॲक्च्युअल एसे म्हणजे काय आणि UPSC मध्ये ते मार्कांमध्ये ट्रान्सलेट करायचं असेल तर निश्चितपणे या Batchचा नक्की फायदा होईल. त्याची फी सुद्धा आपण एकदम माफक ठेवलेली आहे, 2000 रुपये. याच्यामध्ये essay, test as well as lectures दोन्ही इन्क्लुडेड आहे. Thank you.